लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, एप्रिल महिन्यात तीन हजार मिळणार. राज्यात सर्वात लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जमा होणार आहे. विशेष म्हणजे आता लाभार्थी संख्या वाढणार की घटणार असा प्रश्न उपस्थित होत आहे आणि आता एप्रिलचा हप्ता जमा होण्याची माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेत दर महिन्याला दीड हजार रुपये मिळतात, मात्र या एप्रिल महिन्यात काही महिलांना तीन हजार रुपये दिले जाणार याची माहिती मिळत आहे. काही महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही. तांत्रिक कारणांमुळे महिलांचा हप्ता रखडलेला असू शकतो. ज्या महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांना दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र दिले जाणार आहेत. परंतु मार्च महिन्यात जवळपास सर्वच पात्र महिलांना पैसे देण्यात आले आहेत. ज्या महिलांना तांत्रिक अडचणी आल्या असतील अशा महिलांना एप्रिलमध्ये तीन हजार रुपये दिले जाण्याची शक्यता आहे. एप्रिल महिन्याचे पैसे आता महिलांच्या खात्यात अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जमा होणार आहेत. अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. दरम्यान लाडकी बहीण योजनेत काही महिलांना यापुढे पैसे मिळणार नाहीत. ज्या महिला निकषाबाहेर जाऊन या योजनेचा लाभ घेत आहेत त्यांची नावे या योजनेतून बाद केली जात आहेत. निवडणुकीच्या काळात महिलांना एकवीसशे रुपये या योजनेच्या माध्यमातून देण्याचे आश्वासन महायुतीकडून देण्यात आले होते, ते अद्याप पूर्ण झालेले नाही. असे असले तरी दरमहा दीड हजार रुपये हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा होत आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार का? एकनाथ शिंदेंनी दिले स्पष्टीकरण. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन सरकारकडून राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. तेव्हापासून अनेक महिलांना याचा फायदा होत आहे. मात्र ही योजना बंद होईल का असे म्हटले जात होते. त्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असे एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणेच सांगितलं. तुम्हाला आतापर्यंत या योजनेचे किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.